दोस्तांनो, आपल्या पंढरपूरमध्ये कसं असतं माहिती का? दिंडी क्रमांक 4, दिंडी क्रमांक 7 अशा प्रकारे ह्यांचा आखाडा असतात आणि महाराज लोक अशी थांबलेले असतात. आणि त्या प्रकारे बघा असं त्यांच्या कुटिया छोट्या छोट्या आणि राहण्याचं त्यांचं ठिकाण हे मस्तपैकी अशा प्रकारे व्यवस्था आहे त्यांची राहायची. मग इथं त्यांचा कार्यक्रम असतो किंवा त्यांचं काय असतं त्यांचं त्यांचं ते बोर्ड पुढं त्यांनी लावलेलं आहे. आणि इथं राहते ती एक 29 तारखेला मेला आहे ना, मग 29 तारखेला मेला होईपर्यंत ती राहणार. इथं मस्तपैकी त्यांची व्यवस्था आहे, अशी कुटी बिटी असं त्यांचं असतं. काय ते आपल्याला कळत नाही त्यातलं, हिंदी बोलते ती ती आणि आपण आहे मराठी, मग त्याच्यामुळं असं आहे त्यांचं कुटी बिटी अशी राहण्याची व्यवस्था अशी मस्त छान मस्तपैकी अशी केलेली त्यांची. कसं वाटतंय बघा बरं, हां एकदम भारी वाटतंय बघा. हे अजून इथं काम चाललेलं आहे पुढं, तर तुम्हाला सगळं दावण्याचा पण एक प्रयत्न करणार आहे, थोडं थोडं बघू शकता तुम्ही. तर इथं चांगल्या प्रकारे बघा इथं बाथरूमची जी सुविधा आहे दोस्तांनो मस्त अशी, लोकांना किती सुविधा अशी म्हणजे भरपूर आहे, जागोजाग जागोजाग अशी चांगल्याही प्रकारची अशी सुविधा आहे. आणि प्रत्येक बाथरूमपाशी तुम्हाला सांगतो असा माणूस आहे खुर्चीवर बसून साफसफाई करणारा, म्हणजे ते देखभाल करणार, सगळं करणार. लोक काय होतं जास्त घाण करते ती ना, लोक चांगली आहेत का नाही चांगली, मग त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता. अशी बसल्यात मस्तपैकी कुटी बिटी केली या आणि आतमध्ये त्यांचं काय चालतं ती होम बीम काय होतं ते आपल्याला मराठी माणसाला ते येऊन देत नव्हतं. इथं दोघं जण बसल्यात साधू, काय म्हणतात काय नु, काय विचार चाललाय त्यांचा. जय श्रीराम. चलो ठीक आहे. कोई बाला विकायला यांना मस्तपैकी अशी विकणारे आहेत सगळीजण, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, असे सगळं असं सेम, ज्यांना गार लागतंय गरम होतंय ते रगावाली शुटरवाली सगळं आहे. या एकच नंबर बनवली कुटिया, किती भारी बनवली बघा बरं, किती मस्त होम बीम चाललाय असा छान मस्तपैकी. सगळे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चाललेलं या, प्रत्येकाचं अलग अलग असतं आणि त्यांचं होम ही आणि राहायसाठी त्यांनी अशी कुटी बनवली एकदम मस्त. आणि ही तर किती भारी बनवले, खाली एक कौला वरती एक कौला. अजून इकडं महाराज लोक काय बसलेली इथं, अजून त्यांचं ही राहण्याचं ठिकाण आहे मस्तपैकी भारी वाटलं असं एकदम बघून. त्यांचं पलीकडे राहायची सुविधा या, आतमध्ये काहीतरी चाललंय त्यांचं देवाचं, ते तुम्ही बघू शकता. म्हणजे काय होम बीम चाललं असेल सगळ्यांचं, काय असेल कोणाचं काय कोणाचं कोणाचं. जय साईराम. हे काय इकडं जेवण आहे त्यांचं, इथं जेवण बनवते ती, तिकडं राहायला आहे पलीकडे जागा मस्तपैकी. तर चला असू द्या. ए माला बेचने वाले लड़की आए इधर और दो लोग माला लेके जाते हैं इसका, तो कोई दिक्कत नहीं है, उसका भी धंधा रहता है, कोई बात नहीं. मोनालिसा जैसा वायरल हुई लड़की, वो भी दोनों लोग वायरल हो गया, वो होना चाहिए.
बरोबर का नाही? ऐसा ट्रॅक्टर नंबर मला वाटतं 16मध्ये. तर नागपूरला ज्यांना कोणाला जायचं असेल किंवा यायचं असेल तर इथं ऑफिस आहे, तुम्ही संपर्क करू शकता. ह्याच्यावरती मोबाईल नंबर मी तुम्हाला दावतो, डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला कुठं जायचं असलं तर गाड्या बिड्या सगळ्या, तवेरा, बोलेरो, अजून इनोवा, स्विफ्ट काय असते ती तुम्हाला कुठं जायचं असलं तर तुम्हाला भेटतील इथं. तुम्हाला नंबर ऑलरेडी आपण दिलेला आहे, याच्यावरती ऑफिसवरती नंबर आहे आणि इथं पण ही गाड्या आपण भेटतात. तर कुठं जायचं असलं तर तुम्हाला तुम्ही भेटू शकता, बघू शकता. अच्छा काम करता है, आदमी को भेजता है खाने के लिए. बस बढ़िया बढ़िया, सब बढ़िया बढ़िया है पूरा. एक दिन का कितना पैसा, एक दिन का कितना होता है? एक दिन का मिलता है कितना?
5,000.
5,000. अच्छा है ना? कितना दिन रुकेंगे इधर?
1.5 महीने.
1.5 महीना चलेगा, कोई बात. रहने पीने का सब तो अच्छा है. ओके, तो उसको दो, उसको उसको क्या चाहिए देखो. आप कहाँ से आया है?
हम आए ग्वालियर से.
वाल्ले से?
हाँ.
ओ वाल्ला मतलब किधर?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश में.
झांसी से आगे.
अच्छा, कितना लोग आए हैं?
हम आए हैं, पांच आदमी हैं.
गंगा स्नान हो गया?
हाँ, गंगा स्नान हो गया. पूरा टोटल 35 आदमी है.
35 आदमी है.
हाँ.
गंगा स्नान हो गया?
गंगा स्नान हो गया.
अच्छा हो गया?
हाँ, अच्छा हो.
ठीक है, ठीक है. अभी इधर कितना दिन रुकेंगे?
अभी रुकेंगे 25 तारीख तक.
कौन सा चैनल है आपका?
हाँ?
कौन सा चैनल है आपका?
न्यूज, हाँ.
25 तारीख तक रुके.
25 25 तारीख को.
25 तारीख तक रुकेंगे.
अच्छा, तो तुमको कैसा लगा है ये कुंभ मेला?
आने में, हाँ.
अच्छा लगा है? सही. खाने पीने का कुछ तकलीफ?
सब सब
बढ़िया है ना? सब बढ़िया है. अच्छा, तुम भी इधर कितना दिन रुकेंगे? कितना दिन?
है.
तीन. 29 तारीख को नहीं रुकेंगे? मेला है ना 29 तारीख को, उधर तक रुको. 29 तारीख को मेला है ना?
टिकट है.
टिकट रिजर्वेशन किया क्या? अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. चलो चलो, कोई बात नहीं. अच्छा, चला, ओके ओके.